नमस्कार मंडळी, Marathi news katta मध्ये आपलं खूप स्वागत आहे. तर मंडळी, झी मराठी वाहिनीवरील Tula Shikhvin Changlach Dhada या मालिकेचा नवा प्रोमो पाहून प्रेक्षक चांगलेच भडकले आहे. अधिपतीला भुवनेश्वरीचे गुन्हे आणि उद्योग दिसत नाही का, असा सवाल प्रेक्षकांनी केला आहे. अधिपती हा इतका मूर्ख आहे का, त्याला काहीच कळत नाही, त्याला हकलून द्या या मालिकेतून, अशा शब्दात प्रेक्षकांनी त्या टीका केली आहे. झी मराठी वाहिनीवरील Tula Shikhvin Changlach Dhada ही मालिका अत्यंत रंजक वळणावर येऊन पोहोचली आहे. भुवनेश्वरी हीच चारुलता आहे हे सत्य सगळ्यांसमोर उघड होतं, म्हणून भुवनेश्वरी स्वतःचा बचाव करते. माझ्या जीवापेक्षा मला माझा लेक माझ्यासाठी महत्त्वाचा आहे हेच सर्वांना ती सांगत असते. तुम्ही मला लाथाडलंय पण मी अधिपतीसाठी इथे राहिले. तुम्ही मला झिटकारलं तरी मी अधिपतीकडे बघून दिवस काढले, असं ती चारुहसला म्हणते आणि स्वतःचा बचाव करते. आणि मालिकेचा हाच नवा प्रोमो पाहून प्रेक्षक भुवनेश्वरी आणि अधिपतीवर चांगले भडकले आहेत. प्रेक्षकांनी याच प्रोमोवर कमेंट करत म्हटलं आहे की तिच्यावर आरामात पाच ते सहा फसवणुकीच्या केस होऊ शकतात. सुनेला दिलेला त्रास, तिला मेंटल हॉस्पिटलमध्ये टाकणं, दोघांचा संसार होऊ न देणं, हे सगळं चारुहसने विसरण्यासारखं असेल का, असा सवाल प्रेक्षकांनी केला आहे. तर भुवनेश्वरीच्या सुडबुद्धी वागण्याचं समर्थन करता येऊ शकत नाही, पण या मूर्ख अधिपतीला कारस्थानी आई साहेबांचे गुन्हे कळत नाही का, इतका बैल आहे का तो टाका, अशा टीका करताना प्रेक्षक दिसत आहे. तर मंडळी, तुम्हाला Tula Shikhvin Changlach Dhada या मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.